इराण इस्रायल युद्धाचा भारतावर काय होणार परिणाम? लेबेनॉनमधल्या हमास या दहशतवादी संघटनेसोबतच्या संघर्षानंतर 12 जूनच्या मध्यरात्रीपासून इस्रायलचा इराणसोबत संघर्ष सुरू झालाय. इस्रायलनं या युद्धाला ऑपरेशन रायझिंग लायन हे नाव दिलंय, तर इराणनं ऑपरेशन ट्रू प्रॉमिस असं नाव दिलंय. आखातातल्या या देशांपासून आपण कोसो दूर असलो तरी हे युद्ध थांबलं नाही तर भारताला याचा जोरदार फटका बसू शकतो. पाहुयात या युद्धाचा भारतावर नेमका काय परिणाम होणार आहे. तेलाच्या किमती वाढणार. इराण इस्रायल दरम्यान युद्ध सुरू झाल्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजे 13 जून 2025ला जागतिक बाजारपेठेत कच्च्या तेलाच्या किमतींमध्ये 8% वाढ झाली. भारत त्याच्या धोरणात्मक निर्णयानुसार आपल्या एकूण तेलाच्या गरजेपेक्षा 80% जास्त तेल खरेदी करून ठेवतो. देशात सध्या तेलाचा साठा आहे, त्यामुळे या किमतींवर तात्काळ परिणाम दिसणार नाही. पण या संघर्षाच्या दिवसांमध्ये खरेदी केल्या जाणाऱ्या तेलासाठी भारताला प्रति गॅलन जास्त डॉलर मोजावे लागतील. त्यामुळे आगामी काळात तेलाच्या किमती वाढतील हे निश्चित आहे. भारत हा इराणकडून कमी प्रमाणात तेल आयात करतो. इराक, सौदी अरेबिया आणि UAE या देशातून भारत जास्त प्रमाणात तेल आयात करतो. आखातातल्या या सगळ्या देशातून जवळपास 20% तेलाची आयात ही होर्मुझच्या सामुद्रधुनीतून केली जाते. ही सामुद्रधुनी उत्तर इराण आणि दक्षिण अरबी द्वीपकल्प यांच्या दरम्यान आहे. त्यामुळे या मार्गाजवळच्या भूभागावर जर कोणता अडथळा अथवा युद्ध सदृश परिस्थिती निर्माण झाली तर त्याचा परिणाम तेल निर्यातीवर होतो. आखातातल्या तणावपूर्ण परिस्थितीत सुएझ कालवा आणि लाल समुद्रातील वाहतूकही थांबवली जाते. त्यामुळे मग भारताकडे तेलाच्या आयातीसाठी केप ऑफ गुड होप हा मार्ग उरतो. या मार्गातून प्रवास करताना प्रत्येक जहाजाला साधारण 15 ते 20 दिवस लागू शकतात. यामुळे प्रत्येक कंटेनर मागे खर्च 50 ते 60% वाढून 500 ते 1000 डॉलर खर्च येईल. परिणामी पेट्रोल डिझेलच्या किमतीमध्ये प्रचंड वाढ होऊ शकते. भारताचा इराण आणि इस्रायलशी व्यापार. भारताचे आखातातल्या या दोन्ही देशांसोबत व्यापारी संबंध आहे. दोन्ही देशांसोबतचा व्यापार जरी स्थिर राहिला तरी आयात निर्यातीच्या खर्चात वाढ होऊ शकते. आर्थिक वर्ष 2025 मध्ये भारताने इराणमध्ये 1.24 अब्ज अमेरिकन डॉलर्सची निर्यात केली आणि 444.9 दशलक्ष अमेरिकन डॉलर्सची इराणमधून आयात केली आहे. भारताची इस्रायल सोबतच्या व्यापाराची व्याप्ती खूप जास्त आहे. भारताने या आर्थिक वर्षात इस्रायलमध्ये 2.15 अब्ज अमेरिकन डॉलर्सची निर्यात केली तर 1.61 अब्ज डॉलरची आयात केली आहे. विमान प्रवास महागणार. भारत पाकिस्तान तणाव स्थितीमुळे दोन्ही देशांनी एकमेकांसाठी हवाई क्षेत्र बंद केलंय. यातच इस्रायल सोबतच्या संघर्षामुळे इराण इराकचे हवाई क्षेत्रही बंद आहे. त्यामुळे युरोप, कॅनडा आणि अमेरिकेला जाण्यासाठी भारतीय विमानांना मोठा फेरा घालून जावा लागेल. यामुळे विमान तिकिटांचे दर वाढतील. रुपयाच्या तुलनेत डॉलर आणखीन महागणार. या सगळ्या युद्धामुळे जागतिक बाजारपेठेत रुपयाच्या तुलनेत डॉलरचं मूल्य आणखीन वाढणार आहे. परकीय चलनाच्या गंगाजळीवर यांचा मोठा परिणाम होईल. एकूणच रुपयाचं मूल्य आणखीन घसरलं तर आयात केल्या जाणाऱ्या वस्तू महाग होतील.
आखाती देशातील भारतीयांची आणि त्यांच्या नोकऱ्यांची सुरक्षा. भारतातील सुमारे 1 कोटी लोक रोजगारानिमित्त आखाती देशांमध्ये स्थलांतरित झालेत. ही परिस्थिती आणखी गंभीर झाली तर सुरक्षेसाठी त्यांना मायदेशी परत आणण्यासाठी मिशन राबवावं लागेल. याशिवाय आखाती देशात काम करणाऱ्या भारतीयांकडून गेल्या आर्थिक वर्षात 45 अब्ज डॉलर्स मिळाले होते. मात्र या युद्ध परिस्थितीमुळे तिथल्या अर्थव्यवस्थेला झळ बसणार. भारतीय कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्यांवर गदा आली तर या भारतीय कर्मचाऱ्यांकडून मिळणाऱ्या रेमिटन्सवर परिणाम होण्याची शक्यता आहे.